रामराम मंडळी, मी कोण आहे? मी आहे गवळी. आम्ही तिघजण मित्र, गेनबा शेतकरी आणि मारवडी. आम्ही तिघजण मित्र असं की एक पान असलं तर आम्ही तिघांनी खाल्लं. आणि गावातले कुठलं जर काम पार पाडायचं म्हणलं तर तिघाचा विचार घेतो. कुठं गावाशिवाला जायचं म्हणलं तर आम्ही तिघजणच एका विचाराने कुठेही जातो. परंतु आज असा प्रसंग पडला, माझी असणारी बायको तिच्या आई वडिलाच्या गावाला गेली. घर परपंचात आम्ही दोघं जणच आहे. अहो माझी जेवणाची आपदा चालली, जित्राब दावणीला बांधून असते ती. तर माझं असं म्हणणं आहे, आज जावं आणि आपल्या आपल्या बायकोला घेऊन आपल्या आपल्या घरी यावं. परंतु मी जर तिकडं सासरवाडीला चाललो म्हणून त्या दोघांना जर कळालं तर ती दोघं अद्यापच मला जाऊ देणार नाही, की काहीतरी अडथळा टाकतेली. तर आज माझा असा विचार आहे, त्या दोघांना चुकवायचं आणि आपण जायचं आणि आपल्या बायकोला घेऊन यायचं. त्यांचा न विचार घेता ती कुठं तर गेली असेल त्यावर ताबडतोब निघूनच जातो.
मी या गावचा मारवाडी आहे. या गावामध्ये मला दोन मित्र आहे, एक गेनबा शेतकरी, दुसरा गवळी आणि तिसरा मी. परंतु आम्ही असे जीवलग मित्र आहोत, एक पान जर असेल तर आम्ही तिघ जण वाटून घेतो. पण दैवयोगाची गोष्ट अशी, सहा महिने जेव्हा झालं आमची मंडळी माहेरी गेली आहे, ती आतापर्यंत आली नाही. पण तिला आणण्याकरता आपण गेलं पाहिजे. परंतु ही जर गोष्ट माझ्या मित्राला समजली तर ते मला नाही जाऊ देणार नाही. तर त्या दोघांचा न विचार घेता आपण सासरवाडीला गेलं पाहिजे बायकोला आणायला. जातोय तिकडं.
मी कोण? गेनबा शेतकरी. या गावात आम्ही तिघजण मित्र असे आहे, मारवाडी, गवळी आणि मी ज्ञानबा शेतकरी. आम्हा तिघाचा मित्रपणा मित्रांनो, लहानपणापासून आम्ही एकमेकाला कधी विसरलो नाही, कधी लबाड बोललो नाही. एक पान असेल तर आम्ही तिघांनी खाल्लं. एका विचाराने या गावामध्ये लहानाचं थोर झालो. पण चार दिवस झालं मित्र कुठं भेटलीच नाही. गावात गेलो, पंचाच्या पारावर बसलो तर सर्व मित्र मला आज जरा विनोद करत बोलत होते. अरे ज्ञानबा, वेड्या भल्या माणसा, तुझं चाळीस पन्नास वर्षाचं वय होत आलं, लग्न झालं आणि बायको माहेरात ठेवलीस, तुझा संसार उभा कसा राहायचा? चार गोष्टी समजावून सांगितल्या, बरं झालं वाटलं. पण आज म्हातार म्हणलं, ज्ञानबा मळ्यात जा, मोठ धर, पाणी उसाला दे. बर म्हणलं, पण काय सांगावं, माझ्या वडिलानं एक गोष्ट अशी चुकीची केली, ती माझ्या मित्रांनी माझ्या लक्षात आणून दिली. आई वडिलाला एकुलता एक बायको केली, बायकोच्या नादात जर ज्ञानबा उतरला तर शेतातलं काबाड कष्ट कधी करणार नाही.
आणि म्हणून माझ्या वडिलांनी ही गोष्ट केली. लग्न झाल्यापासून बायको तिच्या माहेरात ठेवली, पण आज म्हाताऱ्यानं सांगितलेली कामगिरी मी करणारच नाही. मळ्यात जातो, बैल उसात बांधतो आणि पाणी खाली वड्याला सोडतो, पण आज जाणार आणि बायकोलाच घेऊन येणार. अरे पण हो, ही जर गोष्ट माझ्या त्या दोन मित्राला कळाली तर मला ती जाऊ देणार नाही. आज बायकोच्या पायात लबाड बोलायची ही गोष्ट निश्चितच. आज आत्ता जातो, बैल उसात बांधतो, पाणी वड्याला सोडतो आणि सासरवाडीला जाऊन पण बायको घेऊन येतो. त्या दोघाला माहितीच होत देत नाही. आत्ताच जातो.
महादेवाच्या देवळापाशी आलो या. आणि तर काय दोघ जण मला काय गाठ पडली नाही ती, तर मग ताबडतोब आपण महादेवाचं दर्शन घ्यावं आणि नंतर आपल्या मार्गाला आपण लागू.
आराम राम.
राम राम राम.
गवळे आप्पा अगदी व्यवस्थित चाललंय.
काय हो काका?
राम.
आराम राम.
गेनबाचं नाव आहे. राम राम गेनबा.
अरे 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 लय नेमकं वाटतच आला.
हो हो
काय लय नटलाय हा?
गेनबा, काय सांगू तुला,
मग नका सांगू, जावा.
नका सांगू जावा.
अहो मग काय सांगू तुम्हाला, मी विचारतोय तुम्हाला ते
अरे बाबा, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे का नाही?
लहानपणचे की तर तर
आतापर्यंत मी कधी तुम्हाला खोटं बोललो नाही,
अहो कोण कुणाला खोटं बोललंय
पण आज ती वेळ माझ्यावरती आली होती, पण ती परमेश्वराच्या कृपेने टळली.
का? पण मला काय समजलंच नाही.
समजायचं म्हणजे असं, तुम्हाला दोघाला न विचार घेता मी आज सासरवाड्याने निघालोय बायकोला आणायला.
सांगितलं पाहिजे. हा,
आला यांनी आमचं ऐकलं काय की हो?
आणि गवळ्या पण अहो तुम्ही तर मसरा माग रानात उघडच फिरत असताय, आज तुम्ही तर भलताच एखादा वरबाप नटल्यावानी नटलाया.
हा होय गेनबा, ते नटायचं कारण आहे गेनबा.
कसली कारण?
माझी असणारी जी बायको आहे का नाही, तिच्या आई वडिलाच्या गावाला गेलेली आहे.
हा, बर,
मग परपंचात आम्ही दोघ जणच आहे.
दोघ जणच
नवरा बायको म्हणजे प्रपंचाची चाका असतात.
चाका असतात.
हा, मग आता घरात बायको पाहिजे का नाही?
तर तर
पण ती कुशाल जाऊन तिच्या आईच्या घरी राहिली आणि माझी आपला पोटा पाण्याची व्हायला लागली.
मग मग काय करणार
दावणीला पाचशे म्हशी आहे त्या गेनबा.
हाय ते?
त्या मासरांची मग वैरण काडी बघायचो का घरात भाकरी तुकड्याचं बघायचो?
मग केलंय काय?
मग आता काय केलं या मसर बांधले ती आणि तुम्हा दोघाचा रस्ता चुकून मी बायकोला आणाय सासरवाडीला निघालो.
पहिले या दोन.